मित्रांनो व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या या तरुणाने आपल्या पाळीव कुत्र्यासोबत जे काही केलं ते पाहून तुमच्याही तळपायाची आग मस्तकात गेल्याशिवाय राहणार नाही बिचारा या कुत्र्याची काय चुकी होती नक्की काय घडले व्हिडिओमध्ये चला जाणून घेऊयात मित्रांनो व्हिडिओमध्ये मध्ये दिसतंय की एक तरुण आपल्या कारमधून कुत्र्याला घेऊन उतरतो कुत्र्याला खाली बसून तो तरुण त्याच्या गळ्यातील पट्टा काढत असतो बिचारा या कुत्र्याला माहीत नव्हतं की पुढे काय घडणार आहे कुत्रा देखील आपल्या मालकावर विश्वास ठेवून खाली बसला होता मात्र थोड्याच वेळात जे घडलं ते पाहून तुमचेही डोळे पानावतील तरुणाने कुत्र्याला तिथे एकटं सोडलं आणि तिथून पळ काढला यानंतर कुत्र्याला समजलं की आपल्याला एकटं सोडून चालले आहेत त्यानंतर त्याने कारचा बराच लांब परेत पाठलाग केला पण त्याचा काही फायदा झाला नाही तो तरुण कुत्र्याला तिथेच टाकून पळाला व्हिडिओ पाहून एवढंच कळतंय की मुक्या प्राण्यांना जर शेवटपर्यंत सांभाळायची अवकात नसेल तर नुसतं लोकांना दाखवण्यापुरतं त्यांच्यावर दयामाया करू नका अक्षरशः भाऊक करणारा हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपली ही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा